माझ पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. माझ पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. पारगाव माझ माहेर, आनंदाला तिथं येतो पूर. पारगाव माझ माहेर, आनंदाला तिथं येतो पूर. आनंद दिसतो चहूकड, बोबाटा होतो गावभर. माझ पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. माझ पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. साधक माझे बहीण भाऊ, दादा आहेत माय बाप. साधक माझे बहीण भाऊ, दादा आहेत माय बाप. साऱ्यांचा आहे एक जीव, प्रेमाने राहतो बहीण भाऊ. साऱ्यांचा आहे एक जीव, प्रेमाने राहतो बहीण भाऊ. माझं पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. माझं पारगाव पारगाव माहेर, दादांची येते फार. गुरु पौर्णिमेच्या सणाला साऱ्यांचा होतो एक मेळा. अहो पुण्यतिथीच्या सोहळ्याला साऱ्यांचा होतो एक मेळा. सासरवासनीच्या जीवाला मिळतो थोडासा विसावा. अहो सासरवासनीच्या जीवाला मिळतो थोडासा विसावा. माझं पारगाव पारगाव माहेर, आठवण दादा येते मला फार. माझं पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. दिवसभर चालतो हो कार्यक्रम, आनंद घेतात सारे जण. दिवसभर चालतो कार्यक्रम, आनंद घेतात सारे जण. अवस्था होत्यात साऱ्यांच्या फार, पुरत नाही अंगण सार. अवस्था होत साऱ्यांच्या फार, पुरत नाही अंगण सार. माझं पारगाव पारगाव.
आठवण दादांची येते मला फार. माझं पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. वेळ होती जेव्हा परतीची, डोळ्यात होती आसवांची दाटी. अहो वेळ होती जेव्हा परतीची, डोळ्यात होती आसवांची दाटी. रडतात सारे दादांच्या साठी, एकमेकांच्या गळ्यात मारत्यात मिठी. रडतात सारे सद्गुरूसाठी, एकमेकांच्या गळ्यात मारत्यात मिठी. माझं पारगाव पारगाव माहेर, आणि आठवण दादांची येते मला फार. माझं पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. अहो दादा म्हणत्यात रडू नका, नाम घ्यायला विसरू नका. दादा म्हणत्यात रडू नका, नाम घ्यायला विसरू नका. वाटेन जेव्हा जीवाला धोका, मारा तुम्ही मला हाका. वाटेल जेव्हा जीवाला धोका, मारा तुम्ही मला हाका. माझं पारगाव पारगाव माहेर, आणि आठवण दादांची येते मला फार. माझं पारगाव पारगाव माहेर, आणि आठवण दादांची येते मला फार. अहो जाऊ वाटत सारखं माहेराला दादांच्या भेटीला, जाऊ वाटत सारखं माहेराला दादांच्या भेटीला. अहो दादांच्या भेटीला आनंद सारा लुटायला, दादांच्या भेटीला आनंद सारा लुटायला. आणि माझं पारगाव पारगाव माहेर, आठवण दादांची येते मला फार. आठवण दादांची येते मला फार.
वा वा वा, छान. बरं.